सुद्धा पुन्हा एकदा कोरोनाबाधित रुग्णांची संख्या ही चांगलीच वाढली आणि सलग 10व्या दिवशी नाशिकमध्ये नव्या रुग्णांची उच्चांकी वाढ झाली आहे. गेल्या 24 तासात 1356 इतके नवे रुग्ण आढळल्यानं नागरिक आणि प्रशासनामध्ये चिंतेचं वातावरण आहे. काल तर 523 रुग्णांनी कोरोनावर मात केली, मात्र जिल्ह्यात कोरोनामुळे काल दोघांचा मृत्यूही झालाय. अवघ्या 5 दिवसात 7000 इतके कोरोनाबाधित रुग्ण नाशिकमध्ये वाढल्यानं मोठी चिंता व्यक्त होतीये. थेट जाऊयात, आमचे प्रतिनिधी प्रशांत बाग आहेत आपल्यासोबत. प्रशांत, काय रुग्णसंख्या सांगते आणि त्यावरती आता प्रशासनाला काय काय करावं लागणार आहे?
प्रत्येकाला बरंच करावं लागणार आहे श्वेता. अशा प्रकारची परिस्थिती आपण देशात लोकसंख्येच्या आधारावर ज्या शहरांमध्ये रुग्णसंख्येचा प्रादुर्भाव वाढतोय या पहिल्या 10 शहरांची यादी जाहीर झाली आहे. खेदाची गोष्ट आहे की नाशिक या 10 जणांच्या यादीमध्ये 9व्या क्रमांकावर आहे. अशा प्रकारे नाशिकचं नाव येणार टॉप 10 मध्ये हे घातक आहे. शनिवार रविवार कडक लॉकडाऊन नंतर काय परिस्थिती आहे नाशिक शहरातली मी दाखवतो. माझ्या सहकारी रवीला विनंती करतो, रवी आपण दाखवूया. हे आहे नाशिक शहर, हा आहे नाशिक शहरातला एक प्रमुख चौक मुंबई नाका. नाशिक शहरातल्या सगळ्याच चौकांमध्ये सगळ्याच रस्त्यांमध्ये हीच परिस्थिती आहे. सर्वसामान्य नाशिककर जनजीवन सामान्य आहे आणि बिनधास्त फिरतायत, अनेक मास्क न लावता सुद्धा वाहनांवर फिरतायत. कोणत्याही प्रकारची तमा नाही, काळजी नाही, चिंता नाही, प्रशासनाच्या माध्यमातून घातली गेलेली कोणती बंधनं याचा सन्मान नाही. शनिवारी संमिश्र प्रतिसाद या लॉकडाऊनला होता, रविवारी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला, पण तो वीकेंड सुद्धा असल्यामुळे मिळाला का अशा प्रकारचा प्रश्न उपस्थित झाला आहे. विना मास्क फिरणाऱ्यांवर 1000 रुपये दंडाची तरतूद होती, तीच तरतूद आयुक्तांनी आज सकाळी निर्णय घेऊन 200 रुपये केलेली आहे आता, कारण विना मास्क सगळ्या लोकांवर नागरिकांवर कारवाई सुरू केली आहे. आपण बघतोय ही परिस्थिती आहे. समोर मुंबई नाका पोलीस ठाणे आहे, त्या ठिकाणी आता पोलिसांची पूर्ण टीम गोळा करण्यात आलेली आहे आणि ही जी टीम आहे हीच आता कारवाईसाठी रस्त्यावर थोड्या वेळात उतरणार आहे. पालिकेचे कर्मचारी आणि पोलीस कर्मचारी हे सगळे रस्त्यावर उतरायला तयार आहे, पण रस्त्यावर उतरायला जरी तयार असले तरी सर्वसामान्य नाशिककरांनी सुद्धा त्यांना प्रतिसाद दिला पाहिजे. केंद्र सरकार, राज्य सरकार किंवा कायदा या सगळ्यांचं आवाहन कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी जे नागरिकांना केलं जात आहे ते सगळ्यात महत्त्वाचं नागरिकांसाठी हे लक्षात घेतलं पाहिजे. याचं गांभीर्य अजूनही जाणवत नाहीये, पोचत नाहीये, ही खरं तर धक्कादायक गोष्ट आहे. कारण रुग्णसंख्या वाढत आहे, प्रादुर्भाव रोज झपाट्याने वाढतोय. नाशिक जिल्ह्यातल्या 5 तालुक्यांमध्ये प्रादुर्भाव झपाट्याने वाढलेला आहे. नाशिक शहर तर हे हॉटस्पॉट अजूनही कायम आहे. जोपर्यंत मास्क, सॅनिटायझर आणि सोशल डिस्टन्सिंग या त्रिसूत्रीचा उपयोग सर्वसामान्य नाशिककर करणार नाही तोपर्यंत अशा प्रकारे टॉप 10 मध्ये येण्याची नामुष्की ही नाशिककरांना सामोरं जावंच लागणार. आपल्याला आवश्यकता आहे सगळ्यांनी एकत्र होऊन या टॉप 10 मधून नाशिकला बाहेर काढण्याची, प्रशासनानं घेतलेल्या निर्बंधांना गांभीर्यानं घेण्याची. श्वेता.
प्रशांत आणि सिद्धार्थ, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. औरंगाबाद आणि नाशिक मधला आपण आढावा घेतला. त्यानंतर संपूर्ण राज्यामध्ये जर सर्वाधिक रुग्णसंख्या कुठे असेल तर ती पुणे जिल्ह्यामध्ये. पुण्यातून आमचे प्रतिनिधी वैभव सोनावणे सुद्धा आपल्यासोबत असणार आहेत अगदी एका छोट्याशा ब्रेकनंतर.